सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sigma Coaching Institute. अ, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाचवी स्कॉलरशिप, त्यानंतर पाचवी NAVODAY परीक्षा आणि इव्हन आठवीची EXAM देखील बघतोय आपण. यासाठी गणिताचा एक फार महत्त्वपूर्ण टॉपिक डिस्कस करणार आहोत. त्याचं नाव आहे सरळ व्याज किंवा SIMPLE INTEREST. ठीक आहे, टॉपिक खरं तर फार सोपं आहे आणि आपण जर मी आता बोलल्याप्रमाणे की ज्या काही EXAMचे आपण नाव घेतली, एक्झाम्पल पाचवी स्कॉलरशिप असेल किंवा, अ, नवोदयची परीक्षा असेल, ठीक आहे, या EXAMला बघतो आपण की या टॉपिकवरती बरेच तुम्हाला क्वेश्चन जे आहेत ते बघायला मिळतील. टॉपिक मुलांना थोडासा डिफिकल्ट वाटतो, पण आपण काय करू की सोप्या पद्धतीनं हा टॉपिक जो आहे तो समजून घेण्याचा प्रयत्न करू. आपल्या या व्हिडिओ, आपल्या म्हणजे हे चॅनल आहे आपलं, याच्यावरती अशाच प्रकारचे बरेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करत चला, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या अजून काही रिक्वायरमेंट्स असेल त्या मेन्शन करत चला, म्हणजे आपण तसे व्हिडिओज बनवत राहू. ठीक आहे, आजचा जो व्हिडिओ आहे त्याचा विषय आहे सरळ व्याज किंवा SIMPLE INTEREST. ठीक आहे, आता या व्हिडिओमध्ये आपण काय करूया की आधी सरळ व्याजाची एक बेसिक ज्याला म्हणू आपण की कन्सेप्ट आहे ती समजून घेऊया आपण. त्याच्यानंतर मी काही तोंडी एक्झाम्पल, अ, सरळ व्याजाची सॉल्व्ह करून दाखवतो जी की फार सिंपल असतील. ठीक आहे, आणि मग तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये मला सांगा की जर आपण काय करूया की NAVODAY आणि SCHOLARSHIPच्या परीक्षेला पडलेले जे प-, पे-, क्वेश्चन्स आहेत त्यांना देखील आपण काय करू की सोडवून घेऊ आपण, पण ते नेक्स्ट पार्टमध्ये घेऊ आपण, कारण होईल काय एकाच पार्टमध्ये फार जास्त इन्फॉर्मेशन काही थोडीशी लोड होते, त्यामुळे आपण टप्प्याटप्प्यात जाऊ आपण. सो ह्या पहिला हा आपण की पहिला पार्ट असेल, सो पार्ट वन असेल. तुमचा रिस्पॉन्स जर चांगला असेल तर आपण काय करू लगेच याचा पार्ट टू देखील आपण तयार करू आपण, ज्या पार्ट टू मध्ये आपण याच्यातली थोडीशी डिफिकल्ट लेवलची EXAM, एक्झाम्पल जे आहेत ना, एक्झाम्पल आपण सॉल्व्ह करू आपण. सो आता सरळ व्याज किंवा SIMPLE INTEREST ही जी टर्म आहे किंवा ही जी कन्सेप्ट आहे ती प्रामुख्याने बघतो आपण की बँकांशी संबंधित आहे. आता मग विद्यार्थी मित्रांनो आपल्या सगळ्यांना काही की बँक माहिती आहे, आपण जिथं राहतोय त्या घराजवळ किंवा जिथं आपण शाळेत जातोय शाळेजवळ कुठं ना कुठं आपण बँक बघितलेलीच आहे. ठीक आहे, बँकेत काय होतं तर बँकेत बघूया आपण असे काही लोक आहेत, आता याला आपण समजूया की याला नाव देऊया आपण, हा राज आहे समजू आपण. ठीक आहे, सो राज सारखे काही लोक आहेत जी काय करतायत, जी बँकेमध्ये आणून पैसे ठेवतायत. आता मग आपल्याला करायचं काय बघा याच्यामध्ये की जो खरं तर सरळ व्याजाचा फॉर्म्युला आहे ना, तो फॉर्म्युला समजून घेण्यासाठी हे तीन शब्द मी इथं आणतोय बघा, मुद्दल, ठीक आहे, त्याच्यानंतर दर आणि त्याच्यानंतर बघतोय आपण की कालावधी. हे तीन शब्द फार महत्वाचे आहेत. मुद्दल ज्याला म्हणतो आपण इंग्लिशमध्ये प्रिन्सिपल अमाऊंट म्हणतो आपण त्याला, ठीक आहे. दर ज्याला आपण म्हणतो की रेट ऑफ इंटरेस्ट म्हणतो आपण इंग्लिशमध्ये, ठीक आहे. आणि कालावधी म्हणजे काय तर ज्याला म्हणतो आपण की, अ, पिरियड, टाइम पिरियड तुमचा, ठीक आहे ना. सो हा तुमचा असेल. सो या तीन गोष्टी आपल्याला काय की व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत. मी आता पुन्हा रिपीट करतो की सरळ व्याज ही जी संकल्पना आहे ती प्रामुख्यानं बँकेशी संबंधित आहे. आपण बघतोय की राजचं एक्झाम्पल घेतलेलं आपण, आणि राज काय बघतोय आपण की राज एक मोठा बिझनेसमॅन आहे समजू आपण, फार मोठा उद्योग आहे त्याचा, आणि त्याच्याकडे समजू आपण की थोडेसे एक्स्ट्रा पैसे शिल्लक राहिले, समजू आपण की राज, राजकडे तुमच्या एक दहा हजार रुपये शिल्लक राहिले. किती हजार रुपये? दहा हजार रुपये.
आता शिल्लक राहिलेल्या पैशांचं करायचं काय, हा एक मोठा प्रश्न बघतो आपण की राज समोर आहे. ठीक आहे, की बाबा माझ्याकडे एक्स्ट्रा पैसे शिल्लक आहेत, त्यां-, त्यांचं मी करू काय? आता घरात तर ठेवू शकत नाही, घरात ठेवायला प्रॉब्लेम काय, तर घरामध्ये चोरी होऊ शकते किंवा बघतो आपण की अजून पण, अजून पण काही प्रॉब्लेम तुमचे असतील, त्यामुळे घरात ठेवणं थोडंसं रिस्की आहे. ठीक आहे, म्हणून तो काय करतोय, एकच मिनिट हा, फक्त आपण जरासं एकच मिनिट, हा थोडंसं स्लाइड असतो आपण, हा पुन्हा येऊ आपण हा मुद्द्यावरती की घरात काय ठेवू शकत नाही कारण घरात चोरीचा थोडासा धोका आहे तुमचा. ठीक आहे ना. मग राज विचार काय करतोय की याच्यापेक्षा बेटर ऑप्शन काय की मी काय करतो, माझ्याकडचे पैसे जे आहेत ते पैसे बँकेमध्ये नेऊन ठेवतो. काय करतो मी, माझ्याकडचे पैसे मी बँकेत नेऊन ठेवतो. सो राजनं त्याच्याकडचे पैसे काय केले की बँकेत आणून जमा केले. आता राजनं जे पैसे बँकेत जमा केले त्याला बँकेच्या भाषेत काय म्हणतात, ठेव म्हणतात. लक्षात ठेवा, काय म्हणतात, ठेव. हा शब्द लक्षात ठेवा, कारण जे एक्झाम्पल्स आहेत ना त्या एक्झाम्पलमध्ये हा शब्द वापरला जातो की ठेव. कळते, समजते? राजकडं एक्स्ट्रा पैसे होते, किती होते तर दहा हजार रुपये. ते एक्स्ट्राचे दहा हजार रुपये राजने काय केले की बँकेत ठेवले. बँकेत ठेवलेल्या या पैशाने काय म्हणतो आपण की ठेव असं म्हणतो. आणि ठेव म्हणजेच काय असते की मुद्दल. लक्षात ठेवा. आता इथं बघतो आपण सध्या फक्त राजचं एक्झाम्पल घेतोय. इथं जो आहे तो इथं आपण समजूया की आपला हा कोण आहे, तर ह्याला आपण समजूया की हा रमेश असेल. ठीक आहे, सध्या आपण फक्त राजविषयी बोलतोय, राजच्या कॉन्टेक्स्टमध्ये समजून घेतोय आपण की राजकडं दहा हजार रुपये एक्स्ट्रा होते, ते त्यानं बँकेत ठेवले. त्यानं बँकेत ठेवलेल्या पैशाला काय म्हणतो आपण की ठेव म्हणतो आपण. आणि ठेव म्हणजेच काय असते की मुद्दल असते. समजून समजून ते एक्झाम्पल फक्त तुमच्या अजून कोणतं मी एक्झाम्पल तयार करतो. समजा की एक्झाम्पल असं असेल की राजनं, अं, एका बँकेमध्ये पन्नास हजार रुपयांची काही की ठेव ठेवली. आता आपला जो फॉर्म्युला आहे ना त्या फॉर्म्युलामध्ये कुठेही ठेव हा शब्द आपण वापरत नाही, तिथं आपण मुद्दल शब्द वापरतोय. म्हणून मी सांगितलं की ठेव म्हणजेच काय असते, मुद्दल असते. लक्षात घ्या, जिथं जिथं एक्झाम्पल मध्ये आपल्याला ठेव हा शब्द बघायला मिळेल ना तिथं काय करायचं, तिथं मुद्दल घ्यायची. मुद्दा क्लिअर आहे. दुसरा असं समजा की राजनं हे जे काय पैसे बँकेत ठेवले दहा हजार रुपये, राज बँकेला काय सांगतोय की हे जे दहा हजार रुपये आहेत ना ते मला पुढच्या पाच वर्षांच्या नंतर काय की परत पाहिजे आहेत. म्हणजे काय, आत्ता मी पैसे ठेवले, एक्झाम्पल समजा की आता सुरू आहे वर्ष दोन हजार पंचवीस, राज काय म्हणतोय की मी आज एक जानेवारी दोन हजार पंचवीसला माझे पैसे बँकेत ठेवतो, मला पैशांची गरज नाही, मी काय करतो पाच वर्षांनी येतो. म्हणजे कधी येतो मी, तर मी एक जानेवारी दोन हजार तीसला येतो. ठीक आहे, मग मला काय करा, किंवा पाच किंवा चार, आता एकतीस, एकतीस होईल तुमचं, एकतीसला येतो, म्हणजे काय होईल, मला माझे पैसे परत घ्या. म्हणजे बँकेला तर हे माहिती आहे की त्यांच्याकडे हे जे पैसे आहेत ते पैसे किती कालावधीसाठी राहणार आहेत, तर ते पाच वर्ष हा कालावधी. समजते का बघा, बँकेकडं राजनं जितक्या वर्षांसाठी पैसे ठेवलेत ते वर्ष म्हणजे काय असतं की कालावधी असतो. नीट समजून घ्या. आता तिसरी टर्म आली ती म्हणजे की दर. आता मुद्दा असा असतो की राज मग बँकेला विचारतोय की मी तुमच्या बँकेमध्ये माझे दहा हजार रुपये ठेवतोय, बदल्यात तुमची बँक मला काय देणार पाच वर्षानंतर. आता बँक काय म्हणते बघा, बँक म्हणते तुम्ही आमच्याकडे पैसे ठेवा तुमचे दहा हजार रुपये, मधली पाच वर्ष काय करणार, आम्ही तुमचे दहा हजार रुपये वापरणार आमच्या वेगळ्या वेगळ्या कामांसाठी. आणि जेव्हा तुम्ही पाच वर्षांनी काय कराल की पैसे परत याल न्यायला, तेव्हा तुम्हाला तुमच्या पैशांवरती आम्ही काय देतो, आम्ही देतो सरळ व्याज. समजतंय? आपल्या खरं तर टॉपिकचं नावच ते आहे सरळ व्याज. आता तुम्हाला सरळ व्याजाची कन्सेप्ट कळली असेल की सरळ व्याज काय असणार आहे की राजनं त्याच्याकडचे जे जादाचे पैसे आहेत ते बँकेत ठेवले, किती वर्षांसाठी, पाच वर्षांसाठी. आणि त्या पैशांच्या वरती किंवा पैशांच्या मधल्या बदल्यात बँक राजला जे देते त्याला म्हणतो आपण काय, सरळ व्याज. मग त्या सरळ व्याजाचा एक दर असतो, फक्त देतो म्हणून चालणार नाही, किती देतो ते पण सांगितलं पाहिजे. मग बँक राजला काय म्हणते की तुम्ही आमच्याकडे पैसे ठेवा, आम्ही तुमच्या पैशांच्या वरती तुम्हाला, बघा शब्द काय वापरतो मी, द सा द शे असा तुम्हाला शब्द प्रयोग जो आहे तो तुम्हाला सगळ्या एक्झाम्पल मध्ये बघायला मिळेल. काय असतो, द सा द शे, म्हणजे याचा फुल फॉर्म काय, तर द म्हणजे दर, स म्हणजे साल, द म्हणजे पुन्हा दर आणि शे म्हणजे शेकडा. बघा यांचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, काय तर दर साल दर शेकडा. याचा अर्थ काय असतो, तुम्ही ठेवलेल्या प्रत्येक शेकडा म्हणजे शंभर रुपये, समजते, तुम्ही शेकडा म्हणजे काय शंभर रुपये, दर म्हणजे प्रत्येक आणि साल म्हणजे वर्ष. याचा अर्थ नीट समजून घ्या बरं का. दर साल दर शेकडा म्हणजे काय, जेव्हा असं बँक म्हणते की दर साल दर शेकडा तुम्हाला आम्ही सात टक्के व्याज देतो, बँक काय म्हणते, दर साल दर शेकडा तुम्हाला काय करतोय आम्ही सात टक्के व्याज देतो. याचा अर्थ काय असतो की तुम्ही ठेवलेल्या प्रत्येक शंभर रुपयांसाठी आम्ही तुम्हाला सात रुपये व्याज देणार. बघा काय बोलतोय, जर तुम्ही आमच्या बँकेत शंभर रुपये ठेवलात तर तुम्हाला मी काय करतो की सात रुपये व्याज देतो, त्या पटीत तुमचं व्याज वाढणार. समजा तुम्ही दोनशे रुपये ठेवलात तुम्हाला व्याज किती मिळणार, चौदा रुपये. तुम्ही तीनशे रुपये ठेवलात व्याज किती मिळणार तुम्हाला, तर एकवीस रुपये. समजते का बघा, समजून घ्या. आणि मग हा जो सात टक्के आहे ना तो काय असणार आहे तुमचा, तो असणार आहे व्याजाचा दर. मला वाटतं आता तुमच्या राजच्या संदर्भात असणाऱ्या तुमच्या तिन्ही ज्या कन्सेप्ट आहेत, कुठल्या कुठल्या, मुद्दल, नंतर दर आणि नंतर कालावधी, या व्यवस्थित समजल्या असतील. मी पुन्हा रिपीट करतो, राजकडे जे एक्स्ट्रा पैसे होते ते राजने बँकेत ठेवले, त्या ठेवलेल्या पैशाला काय म्हणतो आपण की ठेव, आणि ठेव म्हणजेच काय असते, मुदत असते. राजनं हे पैसे बँकेत किती काळासाठी ठेवले, तर पाच वर्षांसाठी ठेवले, आणि तोच पाच वर्ष काय तुमचा असतो कालावधी. आणि मग ह्या ठेवलेल्या पैशाच्या बदल्यात बँक काय म्हणते राजला की तुला आम्ही काय करतोय की वार्षिक सात टक्के इतका काय करतोय की, अं, तर, अं, हे देतो, अं, काय म्हणू आपण त्याला की व्याज देतो किंवा इंटरेस्ट देतो, आणि तेच तुमचं काय आहे की याच्यामध्ये तर व्याजाचा दर लक्षात ठेवा. आता ह्या जर तुम्हाला कन्सेप्ट कळले असेल ना तर पुढे आपण जे आता दुसरी कन्सेप्ट शिकणार आहे ती तर फार सोपी आहे, लक्षात ठेवा, ती काय फारशी अवघड नाहीये. आता फक्त काय करतोय आपण ती रमेशच्या बाबतीत काय करतोय आपण शिकून घेतोय आपण. आता रमेश आहे बघा, हा कोण आहे? रमेश आहे. असं समजू आपण की रमेशला बाईक घ्यायची, म्हणजे गाडी घ्यायची, टू व्हीलर गाडी घ्यायची, पण रमेशला त्यासाठी की दहा हजार रुपये कमी पडतात. मग रमेश काय केला, रमेश पुन्हा या बँकेकडे आला आणि या बँकेला काय म्हटलं की मला गाडी घेण्यासाठी दहा हजार रुपयांचं काय पाहिजे आहे की कर्ज पाहिजे आहे. काय म्हणतोय बघा रमेश काय म्हणतोय, मला बाईक खरेदी करण्यासाठी काय पाहिजे आहे की दहा हजार रुपयांचं कर्ज पाहिजे आहे, मला मिळेल का? बँक म्हणते की हो नक्कीच मिळेल तुम्हाला. मग आता इथं बघा बँकेकडनं जेव्हा रमेशला आपल्या कर्ज मिळणार, बघा काय मिळालं त्याला कर्ज. सो हे जे मिळालेलं कर्ज आहे ना, आता इथं लक्षात घ्या या एक्झाम्पलमध्ये मिळालेलं कर्ज काय असणार आहे की आता मुद्दल असणार आहे. समजते? रमेशला बँकेकडनं मिळालेलं कर्ज इथे असणार की आता मुद्दल. बघा इथं शब्द कोणता होता? ठेव, लक्षात घ्या, ठीक आहे ना. आणि इथं शब्द कोणता आहे? कर्ज. शब्दांच्या मध्ये गोंधळून जायचं नाही, दोन्ही ठिकाणी काय वापरायचं आहे? मुद्दलच वापरायचे. समजते? रमेशला बँक काय म्हणते की तुम्ही हे जे दहा हजार रुपये कर्ज घेऊन चाललायत ना, हे तुम्हाला पुढच्या येणाऱ्या चार वर्षात काय लागेल की बँकेला परत द्यावे लागतील. रमेश म्हणतो हो ठीक आहे, मी द्यायला तयार आहे. म्हणजेच रमेशला कर्ज फेडण्यासाठी कालावधी किती मिळाला हो? तर चार वर्षांचा मिळाला. आणि आपल्या राजचा कालावधी किती होता? तर पाच वर्षांचा होता. प्लस बँक त्यांना हे पण सांगते की तुम्ही आत्ता आमच्याकडून काय करताय की दहा हजार रुपये घेऊन जाताय, पण तुम्हाला आम्हाला दर वर्षाला म्हणजे द सा द शे काय लागेल तर तुम्हाला आम्हाला आठ टक्के इतकं काय लागेल की तर व्याज, म्हणजे समजे सरळ व्याज द्यावं लागेल. याला पण रमेश आपला होय म्हणतोय. आता बघा म्हणजे इथं व्याजाचा दर किती आहे इथं? इथं आहे आठ टक्के. बघा परत मी रिपीट करतो, रमेशनं बँकेकडून घेतलेलं कर्ज हे जे आहे त्यालाच काय म्हणतो आपण की त्याला मुद्दल म्हणतो आपण. रमेशनं हे कर्ज बँकेमध्ये चार वर्षात परत करायचे आहेत, ह्याला काय म्हणतो आपण त्याचा तर दर म्हणतो त्याला, सॉरी कालावधी म्हणतो आपण त्याला. आणि या पैशावरती रमेशनं वार्षिक काय करायचं की आठ टक्के व्याज द्यायचं आहे, त्याला काय म्हणतो आपण की तर कर्जाचा किंवा व्याजाचा दर म्हणतो आपण त्याला. या जर कन्सेप्ट व्यवस्थित समजले असतील तर फॉर्म्युला जो आपला आहे तो फॉर्म्युला समजून घेणं फारसं डिफिकल्ट नाही आहे. आणि लगेच काय करतो आपण की आता हा आपला जो सरळ व्याजाचा फॉर्म्युला आहे तो समजून घेतो आपण. फॉर्म्युला काय बघा, तुमच्यासमोर फॉर्म्युला येईल. येस, हा तो फॉर्म्युला आहे. फॉर्म्युला असा आहे की सरळ व्याज बरोबर, बघा फॉर्म्युला असा आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल. आता मुद्दल काय ते आपण बघितले, मुद्दल इथं असते ती एका ठिकाणी मे बी ठेव असेल आणि एका ठिकाणी तुम्ही काय की कर्ज असेल. नंतर आहे दर, दर म्हणजे तुमचा हा इथं दर, ठीक आहे ना, आणि कालावधी भागिले शंभर, हे बदलत नाही लक्षात ठेवा, भागिले शंभर तुमचं कधीही बदलत नाही, लक्षात ठेवा. आणि मग फॉर्म्युला तयार करताना काय, काय करतो आपण की याची शॉर्ट फॉर्म यूज करतो. मुद्दलच्या ऐवजी काय वापरतो आपण, म हा शब्द वापरतो. दराच्या ऐवजी आपण काय करतो की द हा शब्द वापरतो. आणि कालावधीच्या ऐवजी काय करतो आपण की क वापरतो. म्हणजेच आपला फॉर्म्युला काय होईल तर सरळ व्याज बरोबर, बघा सरळ व्याज बरोबर काय की म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. आता मी जरासं नेक्स्ट पेज जातो आणि मी तिथं फॉर्म्युला लिहितो. ठीक आहे, चला बघा मी परत येतो की सरळ व्याज बरोबर फॉर्म्युला काय आपला, म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. आता म म्हणजे मुद्दल, द म्हणजे दर आणि क म्हणजे कालावधी. एक्झाम्पल देताना काय करतात बघा, इथं एक व्हॅल्यू आहे सरळ व्याज, ठीक आहे, जी बदलू शकते, ही बदलू शकते, हे बदलू शकतं, हे बदलू शकतं, हे फिक्स आहे तुमचं. म्हणजे टोटल जर आपण फॉर्म्युला बघितला, सूत्र बघितलं, सूत्रामध्ये टोटल एक, दोन, तीन आणि चार किमती आहेत. ठीक आहे, तुम्हाला या चार पैकी कोणत्याही तीन किमती दिल्या जातील आणि चौथी किंमत काढा म्हणून सांगितलं जाईल. एक एक्झाम्पल घेतो बघा तुमच्या. समजा असं म्हटले की रमेशने, तेच एक्झाम्पल घेऊ आपण, रमेशने काय केलं, बँकेकडून वीस हजार रुपयांचे कर्ज घेतले. बघा नीट समजून घ्या, रमेशने बँकेकडून वीस हजार रुपयांचं कर्ज घेतलं. पुढं हे कर्ज बँकेने रमेशला, अ, तीन वर्षांसाठी दिले. बघा बँकेनं कर्ज दिले किती वर्षांच्या, तीन वर्षांसाठी. आणि कर्जावरचा द सा द शे, बघा कर्जावरचा द सा द शे जो दर आहे तो आहे समजू आपण सात टक्के. तर रमेशला तीन वर्षानंतर बँकेला किती सरळ व्याज द्यावे लागेल? बघा आपल्याला गोष्टी एकदा एक्झाम्पल कळालं की काय करायचंय, सूत्राप्रमाणे जायचंय. आता आपण सांगितलं सूत्र बघूया आपण. सरळ व्याज बरोबर काय, मी बरोबर चिन्ह लिहितो, सरळ व्याज बरोबर म, म म्हणजे काय, मुद्दल. आता आता मगाशी बोललो आपण, कर्ज म्हणजेच काय असते हो, मुद्दल असते. मुद्दल किती येतं, मुद्दल आहे वीस हजार रुपये, आय असं लिहून घेतलं मी, ठीक आहे. गुणिले द म्हणजे दर, दर किती आहे इथं, तिथं बघतो आपण की द सा दशे सात टक्के, म्हणून मी काय केलं इथं सात इथं लिहून घेतलं. गुणिले क, क म्हणजे कालावधी, किती वर्षांसाठी कर्ज घेतले त्यानं, तीन वर्षांसाठी, म्हणून मी काय करतो इथं तीन लिहितो. बस, काय अवघड आहे याच्यामध्ये. शेवटी बघतो आपण खाली काय करायचंय, खाली शंभर तुमचं फिक्स आहे. आता इथं बऱ्याच लोकांचा गोंधळ उडतो, लक्षात ठेवा. काय होते, बरीच लोक या वीस हजारने सात ला गुणतात, नंतर जो काय गुणाकार येईल त्या तीन ला गुणतात, आणि मग आलेल्या एकूण गुणाकाराला काय करतील ते की शंभरने भागतील. असं केलं तरी चालतंय, काय हरकत नाहीये, पण यामुळे होईल काय, विनाकारण आपलं गणित मोठं होऊन जाते, ठीक आहे ना. इथं एक शॉर्ट ट्रिक आपण वापरायची, ती कोणती आहे बघा. जर वरती तुमची शून्य दिसत आहेत, ठीक आहे ना, शेवटी अंक अंकाच्या इथं पण शून्य दिसत आहेत, तर काय करायचंय, इथला हा एक शून्य कॅन्सल करायचा आहे, वरचा देखील एकच शून्य कॅन्सल करायचा आहे. हे चालते बरं का गणितामध्ये. इथला दुसरा शून्य कॅन्सल करायचा आहे आणि इथला पण दुसरा शून्य कॅन्सल करायचा आहे. म्हणजे बघ आपण काय केलं, खालच्या दोन शून्यांसाठी वरची दोन शून्य कॅन्सल करून टाकले. आता इथं भागाकारामध्ये एक आहे हो, आपल्याला हे माहिती आहे कोणत्याही संख्येला, म्हणजे समजा की आपण घेतलं, अ, पंचावन्न, कोणत्याही संख्येला एकने भागलं तर भागाकार किती येतो, पंचावन्नच येतो. त्यामुळे इथं लिहिलं काय आणि नाही काय फरक पडत नाही. म्हणजे राहिलं काय शिल्लक बघा, शिल्लक राहिलं आपल्यासमोर आता की दोनशे, कारण का दोन शून्य इथले निघून गेले, ठीक आहे ना.
गुणिले सात गुणिले तीन. आता हे करणं फार सोपं आहे हो. बघा सात शून्य शून्य सात शून्य शून्य आणि सात दोन्ही चौदा, आणि मग चौदाशे गुणिले तीन, परत तेच तीन शून्य शून्य तीन शून्य शून्य तीन चौक बाराशे दोन हातच्याला एक, तीन एके तीन आणि एक चार. म्हणजेच काय तर रमेशला त्या बँकेला तीन वर्षानंतर वीस हजार रुपयेसाठी किती व्याज द्यावं लागेल, तर ते व्याज असेल चार हजार दोनशे. काही अवघड नाही, लक्षात घ्या. दिलेल्या एक्झाम्पलमध्ये आपल्याला एकदा कळलं की मुद्दल कोणते, दर कोणता आहे, कालावधी किती आहे, तर सरळ व्याज तुम्हाला काय की हमखास काढता येतो. समजते? तेच आपण दुसरं एक्झाम्पल घेऊया. बघा तर असं वेगळं एक्झाम्पल घेतो मी, एकच मिनिट. हा, एक क्लीन करूया आपण, किंवा आपण नेक्स्ट पेज जाऊया, काय अडचण नाही. हा चला पुढचं एक्झाम्पल घेतोय आपण. सूत्र विसरायचं नाही. बघा समजू आपण की रमेशच घेऊ आपण, की रमेशने समजू आपण सगळं लिहित नाही मी आता, ठीक आहे, एका बँकेकडनं कर्ज घेतले. तेच करू आपण. काय केलं की बँकेकडून कर्ज घेतले. किती कर्ज घेतले, कर्ज किती घेतले ते आपल्याला काय की माहीत नाही. मी प्रश्न देतो, माहीत नाही आपल्याला, ठीक आहे ना. बरं, कर्जावरचा जो व्याजाचा दर आहे, बघा दर, हा दर किती आहे, हा दर समजू आपण दहा टक्के, ठीक आहे. आणि कालावधी किती आहे कर्जाचा, म्हणजे किती वर्षांसाठी कर्ज घेतले, तर कालावधी आहे समजू आपण पाच वर्ष, ठीक आहे. बघा नीट समजून घ्या, कर्ज किती घेतले माहिती आहे का, माहित नाही, पण कर्जाचा दर किती आहे तर दहा रु-, अ, दहा, अ, अ, दहा टक्के, आणि कर्जाचा कालावधी किती आहे तर तो आहे पाच वर्ष. आणि असं समजू आपण की पाच वर्षानंतर रमेशने बँकेला जे सरळ व्याज भरलं, बघा आता मजा, बँकेला त्यानं जे सरळ व्याज भरलं ते किती भरलं, ते समजू आपण त्यांना तीन हजार रुपये भरलं. किती भरलं, तीन हजार रुपये. तर मग रमेशनं घेतलेल्या कर्जाची रक्कम काढा असं जर विचारलं तर गोंधळून जायचं नाही. काय केलं बघा, आपल्याला आपला फॉर्म्युला घेतो. फॉर्म्युला काय आपला, सरळ व्याज, मी थोडक्यात देतो स व्या बरोबर काय म गुणिले द गुणिले क भागिले शंभर. आता एक एक करून बघूया आपण काय काय दिले. बघा सरळ व्याज दिले का, दिले. किती आहे ते तीन हजार, लिहून घ्या आहे असं तीन हजार बरोबर. मुद्दल दिले का, मुद्दल दिले नाही, मग मी म आहे असं लिहितो गुणिले. दर दिलाय का, दर दिलाय, किती आहे दहा. कालावधी दिलाय का, दिलाय, किती आहे पाच. आणि खालचं शंभर तुमचं काय की आहे असं असेल. बस झालं तुमचं. आता नीट समजून घ्यायचं बरं इथे काय होते ते. इथं आपल्याला म काढायचे म्हणजे मुद्दल काढायचे, मुद्दलला इकडेच ठेवायचं, बाकी सगळे जे अंक आहेत ना त्यांना तिकडे घेऊन जायचं. मग एक एक करून घेऊन जाऊ आपण. खाली इथं शंभर आहे, शंभर इकडे भागाकारामध्ये, जेव्हा आपण त्याला पलीकडे घेऊन जाऊ तेव्हा काय होईल, ते गुणाकारात जाईल. म्हणजे इकडे काय होईल तर तीन हजार गुणिले शंभर, ठीक आहे. आणि इकडे बघतोय आपण दहा गुणिले पाच म्हणजेच काय की पन्नास होईल तुमचं. इथं मी लिहितो वाटतं पन्नास. हे पन्नास इथं कसं आहे की गुणाकारामध्ये, पलीकडे गेलं की काय होईल ते भागाकारामध्ये होईल तुमच्या. मग पन्नास मी इकडे आणतो, काय होईल तुमचं इथं भागाकार होईल. बस संपलं, बरोबर. काय बरोबर आहे. मग या शून्याला हे शून्य गेलं, समजते आपण मगाशी लावलं त्याप्रमाणे. नंतर पाच एके पाच, पाच दुणे दहा असा भाग आपण लावू शकतो. राहिले काय मग तर फक्त मग तीन हजार गुणिले दोन म्हणजे काय होईल तर सहा हजार रुपये. काय होईल तर हा बरोबर आहे का, तीन हजार बरोबर काय की गुणिले दोन, उत्तर काय होईल आपलं सहा हजार रुपये. समजते? सो फारसं काही अवघड नाही, लक्षात ठेवा. या टाईपचे एक्झाम्पल आपल्याला विचारतात की नेमकं, अं, अं, तुमचं काय की, अं, एकतर सरळ व्याज काढा म्हणतील, एकतर दर काढा म्हणतील, एकतर मुद्दल काढा म्हणतील किंवा कालावधी काढा म्हणतील. सो हाच फॉर्म्युला वापरायचा आहे, फक्त काय की तुम्हाला अंक जे आहेत ते अंक तुम्हाला इकडे तिकडे फिरवायचे आहेत, बाकी तुम्हाला वेगळं असं काही करायचं नाहीये. अंक फक्त इकडनं तिकडनं फिरवले तुमचे की तुम्हाला तुमचं काय मिळतं की उत्तर मिळतं, लक्षात ठेवा, ठीक आहे ना. आता आपण फक्त काही प्रायमरी लेवलचे एक्झाम्पल बघितलेत. आय ज जे NAVODAYला किंवा जे SCHOLARSHIPला पडलेले एक्झाम्पल तुम्हाला जर बघायचे असतील तर तसं कमेंट बॉक्सला जरूर सांगा. आपण काय करू की उद्या लगेच त्याचा व्हिडिओ तयार करू आपण आणि जी विचारलेली एक्झाम्पल्स आहेत ते आपण एका ओळीने काय करू की सॉल्व्ह करू आपण, ठीक आहे ना. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा. अजूनही तुमचे काही डाऊट्स असतील तर कमेंट बॉक्सला मेन्शन करा. आपण काय करू की त्या डाऊट्सवरती काय की स्पेशल व्हिडिओ तयार करू आपण. Thank you very much मित्रांनो.